नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर बघा, घड्याळात वाजलेत 5 आणि आम्ही चाललो आहोत तयार होऊन कोल्हापूर बाळूमामाला.
कोल्हापूर बाळूमामा. जय सद्गुरू बाळूमामा.
तर बघा, बाहेर दाखवते तुम्हाला किती अंधार आहे आणि त्याच्यामध्ये लाईट येते जाती येते जाती सारखी. तर हे बघा, बाहेर पूर्ण अंधारच आहे.
बाप्पांची पूजा बिजा केली आता साईबाबांची.
रातकिड्यांचा ओरडल्याचा आवाज येतोय. काय म्हणतात तुम्ही?
देवा बाबा संध्या देवांची पूजा केली. इथं बघा मंदिर छानसं. सकाळी पहाटे 5 वाजता साईबाबांची बघा, स्वामी समर्थांची.
पहाटे उठून आमची पूजा वगैरे झालेली, तयारी पण झाली. आणि आरूची तब्येत जरा ठीक नव्हती म्हणून आरूला नाही घेऊन चाललो, डॉलीला घेऊन चालले. तर डॉली इथं करते नाश्ता, तिला दिले खायला खारी आणि चहा. तर चला, ही आमची सेकंड अमावस्या आहे, 5 अमावस्या पूर्ण करणार आहोत आम्ही. तर कोण कोण जातं बाळूमामाला मला नक्की सांगा आणि ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. हे बघा आमचे पुजारी <laughs>
आणि आमची बाईक.
आणि आमची डॉली नाश्ता विष्टा करून एकदम रेडी झाली. तर बघा फ्रेंड्स, आम्ही इथं पुन्हा स्टॉपला आले, पण एवढा पाऊस एवढा पाऊस. आमच्या शेजारचे जे दादा आहेत ना ते आम्हाला सोडायला आले. तर थांबलो इथं बसची वाट बघेपर्यंत येईपर्यंत. तर गाड्या येतात जात आहेत, कोणीच नाही. 5 वाजता भीती पण वाटती. तर बघूया आपल्याला बस कधी येते आता. हे बघा, छत्री घेऊन पावसात कशी उभा राहते. सारखा पाऊस आहे सारखा. फायनली पावसात भिजत भिजत हायवेवर उभा राहिल्यानंतर 20 मिनिटांनी आम्हाला बस आली आणि आम्ही बसमध्ये चढलो. तर बसमधले सगळे प्रवासी झोपलेले होते, ते खूप लांबून बसून आले होते. बस आली होती पनवेल का कुठून आली होती, तिथून प्रवासी सगळे झोपेतच होते आणि बाहेर धो धो मुसळधार पाऊस पडत होता आणि सगळे झोपेत होते आणि लाईट थोड्या वेळाने बंद केली. पुन्हा बस थांबली नाश्त्यासाठी 8 वाजता. एका गाव होतं, मला गाव आठवण आता ते. तर आम्ही गेलो तर ते हॉटेल पूर्ण खाली होतं, तिथं फक्त बसच थांबत होत्या महामंडळाच्या असं तर वाटत होतं. आणि मग ह्यांनी मागवला ह्यांच्यासाठी मिसळपाव आणि मी घेतला शिरा, कारण मला मिसळपाव आवडत नाही. तर मिसळपाव खाल्ला तर चव छान होती, पण शिरा घेतला तर शिऱ्याची चव बिलकुल चांगली नव्हती. एवढा शिजवला होता, खूप खूप म्हणजे खूप शिजवला होता, त्यामुळे शिरा काही मला बरोबर नाही वाटला. डॉलीने पण नाही खाल्ला शिरा. पुन्हा मग आम्ही सगळं खाऊन वगैरे ठरवलं की पटपट पटपट दर्शन करायचं, लाईनमध्ये उभं राहायचं. जेवता जेवता हे काय काय सांगत होते आम्हाला, पटपट आवरायचं, डॉलीचा हात पकडायचा, पाऊस आला तर छत्री उघडायची, असं तसं आम्हाला काय काय जेवत जेवत सांगत होते. फायनली आमचं सगळं झालं आणि आम्ही बसमध्ये बसलो. तर मी पूर्णपणे पॅक करून घेतलं स्वतःला, कारण की पाऊस बाहेर होता आणि थंडी खूप वाजत होती आणि खिडकी उघडी ठेवायला लागत होती, कारण बसमध्ये बसल्यानंतर मला उलटी आल्यासारखं होतं. त्यामुळे खिडकी ओपन ठेवलेली आणि कानाला खूप वारा लागत होता, म्हणून मी स्टोन बांधला. तर बस थांबली येऊन कोल्हापूरमध्ये. आणि कोल्हापूरमध्ये आल्यानंतर ते लोक येतात ना विकायला, तर ते एक औषध होतं गुडघेदुखीचं, तर हे म्हणत होते ते घ्यायचं का, तर ते काय आम्ही घेतलं नाही. तर बस कोल्हापूरमधून पास झाली आणि निघाली. तर हे आहे कोल्हापूरचं स्टँड, हे दिसते बघा. काय ट्रॅफिक आहे. फायनली आम्ही आदमापूरमध्ये एंटर झालो मित्रांनो. आणि ही बघा माझ्या मागे गर्दी,
चला.
हे बघा काय गर्दी आहे.
ये खाली खाली
हे ब्लॉक पण काढू तुम्ही, चला पटापटा चला पटापटा.
येताना पकाड की.
येताना कसं काढायचं, गर्दी झाली.
तर मित्रांनो, तब्बल 6 तासाचा प्रवास करून आम्ही इथं पोहोचलोय आणि ही आहे मागं दर्शन लाईन. तर हे गेले बघा नक्की किती मजल्यापासून लाईन चालू आहे, म्हणजे आम्ही त्यानुसार आम्ही ठरवणार की लाईनमध्ये उभं राहून दर्शन घ्यायचं का बाहेरून दर्शन घेऊन घरी जायचं. तर बघू इथे कॉल करतील आता गेलेत. मित्रांनो, खूप मोठी लाईन लागलेली आहे आणि हे बघा माघारी आले. तर चाललो आम्ही आता बाहेरून दर्शन घेऊन जाणार.
चला की तिथं पाया पडून येऊ.
बोला काय
देखील बाळूमामाला आलो आम्ही. हा बाळूमामा.
आला मोठा पाऊस. तर बघा आम्ही चाललोय प्रसाद घ्यायला. डॉली आमची भिजून आली. तर चला प्रसाद घेऊया.
असं करायचं धर की मी बी धरतो. धर.
तर या महाप्रसाद खायला. तर मित्रांनो, आम्ही घातले साड्या आणि ह्याला एरियातलं एवढा खरेदी केला. आता डॉलीला काहीतरी दिसलं, काय घ्यायचंय?
तर मित्रांनो, देवदर्शन झालं आहे बघा, घरी जाणाऱ्यांची गर्दी. थोडा थोडा पाऊस येतोय. तर मित्रांनो, आम्ही पोचलो कराडच्या पुढं आणि थांबलो इथे जेवायला. तर हे आहे हॉटेल. तर आता जेवून जायचं आणि झोपायचं. डॉलीला भूक लागली का? तर मित्रांनो बघा, आम्ही शिरवळमध्ये पोहोचलो. आमच्या आमच्या गावी आलो आम्ही. आणि बघा, हायवेने आम्ही चालत चाललोय. 11 वाजले आम्हाला. तर आम्ही आलो बघा मित्रांनो घरी, फ्रेश वगैरे झालो. तर आता वाजले 11:45. आम्हाला आली होती दादा नेणं आमच्या शेजारचे. तर येताना हॉटेलमध्ये जेवलं, असलं जेवण होतं ते, काही टेस्ट नव्हती, काय नव्हती. दाल चावल घेतली, ते पण त्याच्यातले वाटाणे सगळे कच्चेच होते. म्हणजे असं ते ओय खाण्यासारखं, म्हणजे असं अन्नाला नावं ठेवले, पण नव्हती टेस्ट एवढी, त्यामुळे पोट नाही आमचं भरलं. तर हे बघा, हे काय चाललंय, बेकरीचा माल खायचं. तिकडे बघा.
या मित्रांनो खायला.
<laughs> खावा खावा.
तुम्ही म्हणा चल प्रत्येक ह्याच्यात माणूस खातोय, खादोडा बिदोडा आहे का काय?
<laughs> तुम्ही खांदुडच आहे की खांदुड.
मा भूक होत नाही.
तर बघा, आमचे साहेब बसलेत टीव्ही लावून, बातम्या लावून बसलेत. तर आमची ही आदमापूरची ट्रिप तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर bye bye, good night, take care.